बापाची संपत्ती महत्वाची नसते हो, बापाचा सहवास फार महत्वाचा असतो. पन्नास रुपये वाचावे म्हणून पाच किलोमीटर पायी जाणारा तुमचा बाप असतो रे, पण पाच मिनिटं वाचावे म्हणून पन्नास रुपये खर्च करणारे दादा आम्ही आहे हो. पण त्या बापाची इज्जत आज आम्ही जाणत नाही. काही दिवसानं फोन येते, समोरून मुलगी म्हणते, ए बाबा माझ्या आयुष्याचा साथीदार निवडलाय, साऊंड चांगला करा. मुलगी म्हणते मी माझ्या आयुष्याचा साथीदार निवडलाय. असं म्हटल्यावर दादा तो बाप धाडकन तिथं कोसळतो, कारण की त्याच्या घरची लक्ष्मी गेली आहे, त्याच्या घरची इज्जत आज निर्माण झाली आहे. जे आई किचनच्या बाहेर कधी न निघायची आता तिथं पोलीस बूट घालून जातात आणि विचारतात मुलगी आजच गेली की याच्या आधी सुद्धा जायची. जो भाऊ बुलेट घेऊन गावभर फिरत होता तो भाऊ आज घराच्या बाहेर निघत नाही, कारण की त्याच्या घरची लक्ष्मी आज गेली आहे हो. आणि तेच मायबाप अशा एखाद्या कार्यक्रमात जातात ना, मागची बाई समोरच्या बाईले कुचका मारते, बघ तिची आई आली, बघ तिचा बाप आला. चिंता चिता समाख्याता बिंदू मातृ विशेषता, सजीवम दहते चिंता निर्जीवम दहते चिता. जिवंत माणसाले चिंता जडते, मेलेला माणसाले चिता जडते. जिवंतपणे दादा त्या पोराचा हात पकडून दादा त्या मायबापाचं सरण रचतो रे आम्ही. प्रेम तर त्या मायबापाने केलं होतं, पण काल परवा आलेला प्रियकर आमच्यासाठी एवढा काही महत्वाचा होऊन जातो की त्या मायबापाच्या रक्ताची किंमत आम्ही विसरतो रे. आणि तेच मायबाप दादा, तेच मायबाप आम्ही कोणाच्या तरी घरची सून काय होतो, कोणाच्या तरी घरची सासू काय होतो, आणि त्या घरचे सासू सासरे अडगळीच्या रूम मध्ये वृद्धाश्रमात टाकतो. आणि तेच मायबाप दिवाळीच्या दिवशी मुलं मुलं डोळ्यानं वाट पाहते, आता तरी माझा मुलगा येईल, आता तरी माझी मुलगी येईल, पुरणाची पोळी भरवेल. पण तो मुलगा आणि मुलगी येत नाही दादा. सत्तर वर्षाचा बाप आहे, तोंडात थुंकी आली आहे, बेतकाल आहे, इथं जर थुकतो तो सून किंवा मुलगी बोलल्याशिवाय राहत नाही. अशा वेळी थाळकत थाळकत घराच्या बाहेर जातो आणि स्वतःची थुंकी फेकतो दादा. अशा वेळी सोन्या नाण्यानं भरलेला हात जर आमच्या बापाच्या तोंडासमोर जात नसेल ना दादा, तर त्या बापाची आम्ही संतान होऊ शकत नाही हो. अरे घरात कुत्रे पोसता का नाही कुत्रे, त्याप्रमाणे आपले मायबाप पोसा हो. कुत्रा आशीर्वाद देणार नाही दादा, पण मायबाप आजन्म आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही दादा. हेच आजच्या कीर्तनातून घ्यायचं आहे. काकू मी तुम्हाला रडवायला नव्हतो आलो, पण जिवंत मायबापाची संतान दादा त्या मायबापाच्या ऋणातून उपकृत झाल्याशिवाय राहत नाही. त्या मायबापाच्या ऋणातून उपकृत व्हायचा आहे. आजच्या कीर्तनाच्या प्रसंगी शेवटचा काय मंत्र घ्यायचा आहे? माय बापाचं नाक कटवणार नाही, माय बापाचं नाक कटवणार नाही. घरावरचा भगवा झेंडा माय बापाच्या नाकाचा शेंडा, माय बापाच्या टोपीचा शेंडा कधी गंडलू देणार नाही आणि व्यसन कधी करणार नाही, एवढा संकल्प घ्यायचा. माता भगिनी तुम्हा सर्वांना शेवटचा मंत्र देतो दादा. अरे आवाज करा ना दादा, शिट्टी मारते तो. तुम्हा सर्वांना शेवटचा मंत्र देतो. काय? पदर घे, आता नाही, आता नाही. भारतीय संस्कृतीचं प्रतीक तुम्ही याच्यामुळे पदर घे, पदरात घे. माय माऊलीचं विशाल तुमचं हृदय आहे, त्याच्यामुळे पदरात घे, पदर खोच. प्रियंका आणि अंकिता सारखे हत्याकांड आपल्यामध्ये होत आहे, त्याच्यामुळे पदर खोचला पाहिजे. आपल्या जाताना शेवटचा आपल्या सर्वांना मंत्र देतो. आज घरी गेल्यावर काय करायचं? सोपान कनेरकरचं kirtan ऐकलंय ना, काय करायचं? घरात जिथं झोपता का नाही झोपता तिथं वर्त लिहायचं. काय? मरा लागते लिहायचं. रात्री झोपताना वाचायचं काय? मरा लागते. काही कोणाचं अहित करण्यात मजा नाही, कारण की मरा लागते. रात्री आल्यावर पुन्हा वाचायचं काय? मरा लागते. काही कोणाच्या पोरीले मिस कॉल देण्यात मजा नाही, कारण की मरा लागते. रात्री आल्यावर पुन्हा वाचायचं काय? मरा लागते. काही कोणाच्या पोरीचं लग्न तोडण्यात मजा नाही, कारण की मरा लागते. काही कोणाच्या उसात बैल चारण्यात मजा नाही, कारण की मरा लागते. काही कोणाच्या साडीवर जळण्यात मजा नाही, कारण की मरा लागते. काही कोणा फायनान्सवाल्याचे नंबर ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्यात मजा नाही, कारण की मरा लागते. नैनम छिंदंती शस्त्राने नैनम दहती पावका. आयुष्यातलं अंतिम सत्य मृत्यू आहे. मी इथं येईपर्यंत आमच्या प्रवीण भाऊचे लय फोन चालू होते, दादा कुठपर्यंत आहे, दादा कुठपर्यंत आहे. आता जाताना मी मरो ना, मला एकही जण फोन करत नाही दादा. एका क्षणार्धात काही होऊ शकते हो. आयुष्यातलं अंतिम सत्य मृत्यू आहे. काल परवा यमराजजी म्याकडे आले, सोपान भाऊ म्हणे चला. मी म्हटलं चलताय काय? मी म्हटलं पहिल्यांदा आमच्या अमरावतीत आले, आलू बोंडा गिलावळा रस्सा खाऊन जा. त्यानं खाल्ला, निवांत झोपले. थोड्या वेळानं उठले. तेवढ्या वेळात म्या काय केलं, त्याचा लॅपटॉप ओपन केला. लॅपटॉपवर पाहतो तर सगळ्यात वर तर नाव होतं माय sopankanehrkar. म्या ते नाव तिथून कट केलं आणि सगळ्यात खाली पेस्ट केलं. यमराजजी थोड्या वेळानं उठले, वा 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 सोपानजी मस्त जेवण चहा नाश्ता झाला, मी लय खुश आहे म्हणे आज. म्या म्हटलं काय करता? काही नाही म्हणे, आजच्या दिवसाची सुरुवात वरून नाही तो खालून करतो म्हणे दादा. त्याच्यामुळं मृत्यू तुम्हाला सोडणार नाही. एवढ्या गोष्टीचा विचार करा. आजचा चांगला कार्यक्रम झाला, तुम्ही मला बोलावलं, सगळ्यात जास्त तर तुमचे उपकार आहे बा. माझ्या अंगाची कातळीकडून तुमच्यासाठी चपला जरी शिवल्या तरी ते उपकार फिटणार नाही. तुम्ही सगळे आले, चांगला कार्यक्रम झाला. आणि काल परवा मी तिकडे कोल्हापूरला गेलो होतो. कोल्हापूरले ते बाई म्हणे जेवण करून जा. म्या म्हटलं काय करता? शृंगार वडे करते म्हणे. मी म्हटलं दिसते तर काहीतरी नवीनच खाल्ले पाहिजे. त्या बाईनं शृंगार वडे वाढले. मी जिथं जेवायला बसलो कोणी तिथून सरळ मला किचन दिसायचं. त्या बाईनं सगळं काही वाढलं होतं, पण भजे कुरडी पापड काही वाढले नव्हते. म्या म्हटलं ह्या बाईनं केले तर मायासाठी मागतो तर म्हणून महाराज खाय गोबरे आहे. मग मी आयडिया केली. माया बाजून माझ्या ड्रायव्हर अभि बसला होता. अभिले म्हटलं येताना एवढा जाळा साप दिसला म्हटलं. अभि म्हणे दादा लंबा केवळा होता. ते बाई म्हणे करा ना सुरू. हा म्हणे लंबा केवळा होता. ते बाई म्हणे करा ना सुरू. हा म्हणे लंबा केवढा होता. ते बाई म्हणे करा ना सुरू. हा म्हणे लंबा केवळा होता. म्या म्हटलं अभि त्या सापाची शेपटी म्हटलं माया पायापाशी होती, पण त्या सापाचं तोंड म्हटलं भजे कुडीच्या पापडापाशी होतं. ते बाई म्हणे आत्ता माय भजकुडी पापड राहिलेच होते वाळाचे. ज्याप्रमाणे खासाठी आयडिया करावं लागते त्याप्रमाणे या चांगल्या कामासाठी आयडिया करावं लागत नाही दादा. हे देव कार्य, देश कार्य, धर्म कार्य, ईश कार्य आपल्या सर्वांच्या हातून हवं दादा. आजच्या प्रसंगी काय, घरी गेल्यावर त्या मायबापाच्या अंगावरचं ब्लँकेट उचलून ठेवा, मायबापाची सासू सासऱ्याची सेवा करा. घरातले मायबाप, दाठ्यातली गाय गावातली गाय दादा कधी कसायला गेली नाही पाहिजे. जर तुमच्या समोर जर एखादी गाय कसायला जात असेल तर तो कसाई नाही आहे, तुमच्या डोळ्यासमोर जात दादा तुम्ही कसाई आहे. जो मेरा मेरा करता है भगवान उसको मारता है, लेकिन जो तेरा तेरा करता है भगवान उसको तारता है. त्या देवाला सांगू नका की तुमच्या अडचणी किती मोठ्या आहे, त्या अडचणींना सांगा तुमचा देव किती मोठा आहे दादा. या ऐतिहासिक क्षणाचं साक्ष होण्याचं महत्भाग्य आपल्या सर्वांच्या साक्षीनं मला लाभलं आणि पुन्हा नतमस्तक होतो आणि भगवंताचं नामस्मरण कसं करावं ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर, जय जय ज्ञानेश्वर माऊली, जय जय ज्ञानेश्वर माऊली.